कैलासवासी तानुबाई सदाशिव खताळ यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हबप राहुल महाराज पारठे यांचे श्रुश्राव्य कीर्तन संपन्न. फलटण तालुक्यातील कापडगाव येथील कैलासवासी तानुबाई सदाशिव खताळ यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त मंगळवार दिनांक 24 जून रोजी सकाळी हबप ॲडव्होकेट राहुल महाराज पारठे यांचं सुश्राव्य कीर्तन संपन्न झालं. कार्यक्रमात सातारा जिल्ह्यातील प्रगतशील बागायतदार, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, प्रतिष्ठित व्यापारी, विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे अमोल खताळ, सत्यजित खताळ, बाबुराव उर्फ दशरथ खताळ यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या वेळी 108 ज्ञानेश्वरी ग्रंथ वारकरी संप्रदायांना वाटप करण्यात आले. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं सर्वत्र स्वागत होतोय. Khabar gavakadchi, संपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
अश्रूच्या धारा व्हायला लागल्या. ज्ञानोबाराय रडतायत, अखंड विश्वाची माऊली रडते आणि त्या माऊलीला जन्म देणारी माऊली रुक्मिणी आई साहेब रडते. सोपान काकांना घास भरवला. सोपाना, तू शांतच रे पहिल्यापासून, तुझा कुणाला त्रास नाही आणि तुला कोणी त्रास देणार नाही, काळजी करू नको. धाक धाकली तीनही भावंडांच्या पाठीवर जन्माला आलेली मुक्ताबाई होती. 6-7 वर्षाचं लेकरू, अजून आईची माया आणि मायेची ऊब कळाली नव्हती. आणि रुक्मिणी आई साहेबांना घास घ्यावा त्या बिचाऱ्या मुक्ताबाईच्या तोंडात भरवावा. घास खायला घातला. घास पोळीनं गिळायच्या आतमध्ये रुक्मिणी मुक्ताबाईला घेऊन तडकडून मिठी मारून रडायला लागली. आई का रडते? मुक्तीनं प्रश्न विचारला. मुक्ताबाईनं प्रश्न विचारावा, उत्तर नाही दिला आई. घास भरवला आणि तीनही लेकरांच्या चारही पोरांना लेकरांना खायला घातलं पोटभर. पोरं झोपी गेले आणि झोपी गेल्यानंतर रात्री 12-1 वाजता मात्र रुक्मिणी आईसाहेब आणि विठ्ठलपंत इंद्रायणीच्या डोहाकडे निघून गेले. पुढचा प्रसंग तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. ज्ञानोबारायांच्या आयुष्यातल्या आई गेली बरं, ज्ञानोबारायांच्या आयुष्यातला बाप गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर त्या लेकरांची धावाधाव झाली, शोधाशोध झाली, आई कुठे गेली, बाप कुठे गेला, तिकडे तिकडे बघायला लागले. आई दिसेना, काय उचलून पोरं रडायला लागली. ज्ञानोबारायांनी ओळखलं होतं सगळं. आईशिवाय कोणी मोठं नाही सांगताना सांगतो बरं का मी. मासे बडकर कोई नहीं है, आईशिवाय कोणी मोठं नाही. हा हा, मासे बडकर कोई नहीं है, आईशिवाय कोणी. आणि सोपान काकाच्या बाजूला आमची मुक्ताबाई बसली. चारही भावंड बसले. निवृत्ती दादाच्या जवळ रुक्मिणी आई साहेब विठ्ठल पंत गेले. पुरणपोळीचा घास मोडला, ताटात टाकला. निवृत्ती दादा, या चारही भावंडांमध्ये सगळ्यात मोठा आहेस ना रे तू. पोरं चुकतील, रागवतील, पण तरी त्यांना रागवू नको बरं. भविष्यात आई बाप त्याच्याकरता असतील नसतील मला माहित नाही, पण आई बापाच्या ठिकाणी मोठा भाऊ असतो, लक्षात ठेवा. तुला या सगळ्या चारही भावंडांची जबाबदारी घ्यायची, तिघांची जबाबदारी घ्यायची. निवृत्ती दादाला घास भरवला. आई असं का बोलते? निवृत्ती दादाच्या ध्यानात नाही आलं. दुसरा घाव माझ्या त्या घास माझ्या ज्ञानादादाकडे गेला. ज्ञानादादाच्या जवळ बसली रुक्मिणी आई साहेब. पुरणपोळीचा घास मोडला, ज्ञानादादाच्या तोंडापर्यंत नेला आणि ज्ञानादादाच्या तोंडापर्यंत घास नेल्यानंतर रुक्मिणी आई साहेबांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा व्हायला लागल्या. ज्ञानोबारायांनी रेडा विलोम बोलवला होता. ऐकताय ना मंडळी कीर्तन? ज्ञानोबारायांनी निर्जीव भिंत चालवली होती. ज्ञानोबारायांची काय ताकद आहे. मी आता येता येता गाडीमध्ये एक मुलाखत ऐकत होतो. 1972 आली बाग सुखाची करपून गेली, कसई परित झालं सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. कुटुंब जागेवर बसायला जास्त वेळ लागत नाही. माया संपते ना. आईचं महत्व कळालं असेल, पण किती जरी जीवापाड प्रेम करणारी आई असली तर आईला सुद्धा जावं लागतं दादा, जावं लागतं. पैशावाले असा, प्रॉपर्टीवाले असा, ऐश्वर संपन्न असा, लोकांना तुम्ही डिवचत असा, जवळ घेणारे असा, प्रेम करणारे असा, कसेही असा, आईलाही जावं लागतं. त्याचं उदाहरण सांगताना एका हरिश्चंद्राची गोष्ट पुराणात आली. राजा होता, गडगंज संपत्ती, पाहिजे एवढा पैसा, दारात आलेला कधी मोकळ्या हाताने गेला नाही, पाहिजे एवढा पैसा. आणि एक दिवस त्या हरिश्चंद्र राजाच्या स्वप्नात विश्वामित्र आले. विश्वामित्र आले, विश्वामित्रानं मागावं, हे राजा, आजपर्यंत दारात उभा राहिलेला माणूस कधी मोकळ्या हाताने गेला नाही ना, माझी इच्छा आहे असणारं सगळं साम्राज्य तू माझ्या करता दान करून टाकावं. क्षणाचाही विलंब न करता स्वप्नात आलेल्या हरिश्चंद्र राजाच्या विश्वामित्रानं मागितल्यानंतर हरिश्चंद्र राजानं स्वतःच्या हातावरती पाणी सोडलं आणि असणाऱ्या सगळ्या साम्राज्याचा त्याग करून टाकला. कुठं?
कुठं ऐकताय बरं का कीर्तन तुम्ही? स्वप्नात. स्वप्नात बरीच जण बऱ्याच जणांना बाळासाहेब बरंच काय काय देतात बरं का. सुट स्वप्नात खरं देण्याची वेळ येते ना त्यावेळेस लय अवघड परिस्थिती होती. स्वप्नात जे आले काही दिवसानंतर ते सत्यात उभे राहिले समोर विश्वामित्र. आणि विश्वामित्राला सांगितलंय, हरिश्चंद्र राजा, जे स्वप्नात दिलं होतंस ते मला सत्यात देऊन टाक. आताच्या काळात एखाद्या भिक्षुकाने एखाद्या राजाला मागितलं असतं, विश्वामित्रासारख्या एखाद्या मोठ्या माणसासारख्या समजा एखाद्या मोठ्या माणसानं जरी मागितलं असतं, तपस्वी माणसानं मागितलं असतं, मला वाटतंय आताच्या राजानं त्या विश्वामित्राला दोरीनं बांधून तिकडे वरणच्या घाटात नेऊन टाकला असता बुवा. खरंय. पण त्यावेळेस सुद्धा शब्दाला जागणारा सत्यवचनी असणाऱ्या हरिश्चंद्र राजानं पुन्हा आपल्या हातावर पाणी सोडलं आणि असणाऱ्या सगळ्या साम्राज्याचा त्याग केला. आता अंगावरच्या कपड्याशिवाय त्या हरिश्चंद्र काढलं स्वतःला आणि विकत असताना त्याच्या साम्राज्यातला डोंब्या नावाचा ब्राह्मण, त्या डोंबा नावाच्या ब्राह्मणानं त्या हरिश्चंद्र राजाला विकत घेतलं. ती तारामती राणी होती, ती एका ब्राह्मणाच्या घरी काम करायला गेली. त्यांचा मुलगा होता युवराज रोहिदास, तो रोहिदास सुद्धा त्या तारामती राणी बरोबर काम करायला गेला. धावत सांगतोय थोडस, कालांतरानं सर्पदंश झाला त्या युवराज रोहिदासाला आणि त्या सर्पदंश झाल्याच्या नंतर त्या सर्पदंशामुळे तो युवराज रोहिदास मरण पावला, मेला होतो. आता मेल्यानंतर एकेकाळी साम्राज्याचा मालक असणारा हरिश्चंद्र राजाचा मुलगा युवराज, तो युवराज मेलाय म्हणजे त्याच्या अंत्यविधीला किती लोकांची गर्दी पाहिजे? लाखोनी समाज, हजारो लोक. नाही भाऊ ऐका, हरिश्चंद्र राजाचा मुलगा मेला, तारामती राणी एकटीच अंत्यविधीला होती. लक्षात ठेवा, समाजातला आजपर्यंत जोडलेला माझा समाजणारा आपलीच आहेत अशी म्हणणारा एकही माणूस बरोबर नव्हता. स्वतःच्या मुलाचं प्रेत घेऊन त्या तारामतीला स्मशानात जावं लागलं. याच्यातून चालू कीर्तनात एक संदेश घरी घेऊन जा. कोणता? ज्यावेळेस गडगंज संपत्ती आपल्या खिशात असते त्यावेळेस नसलेली नाती सुद्धा जोडली जातात. नीट जबाबदारी नाही का? गडगंज संपत्तीचे आपण मालक असतो ना, त्यावेळेस नसलेली नाती सुद्धा जोडली जातात. आणि त्यावेळेस तुमच्या माझ्यावर गरिबी येते त्यावेळेस असलेली नाती सुद्धा लांब जातात. त्याचं नाव कलियुग आहे, लक्षात ठेवा. या एकाच वाक्यामध्ये जीवनाचा अर्थ दडलाय. नव्हतं कुणी, स्वतःच्या मुलाचं प्रेत घेऊन स्मशानात गेली, प्रचंड अंधार पडलाय आणि त्या काळोखामध्ये स्वतःच्या लेकराला अग्नी देते. अग्नी देणार तेवढ्यात एका अंधारातून आवाज आला, जोपर्यंत त्या पोटच्या पोराच्या अंगावरती चितेवरती शेवटचं कापड टाकत नाहीस तोपर्यंत मी त्याला अग्नी देऊ देणार नाही. चंद्रासारख्या राजाची अवस्था झाली. आपल्याकडे आहे काय? हा, माझ्यासारख्या चार दोन अंगठ्या दुसरं काय मग? बरं आहे तर हाऊस करून घ्यायची. एकदा का मला बेतडाला टेकावला की माझ्या भरवते तर कधी? हा, मला टेकावला की बरोबर लगेच काढून घेणार, टाकणार खिशात. मी तुम्हाला खरं सांगतो महाराज, मी जर कोणाच्या मैतीला गेलो ना तर माझं लक्ष रडणाऱ्यांवर नसतं, त्या अंगठ्या वडणाऱ्यांवर असतं. ती गँगच एक वेगळी असते बघा, त्यांना कामच असतंय. भूषणे घेती काढून या, भूषणे घेती काढून बांधून या देती यमाचे हाती. बांधून देतात सगळं महाराज, पण सगळं काय करतात? काढून घेतात मग बांधून देतात. बांधून देतात म्हणजे का काय सोनं नाणं नाही बांधून देत, काही ठेवत नाहीत महाराज. अंगावरती काळा धागा कमरेला बांधतात, तो आपल्या बरोबर राहत नाही. चुकून तसाच राहिला आणि म्हाताऱ्याला आंघोळीला बाहेर काढला तर लोक म्हणतात अरे तो धागा तसाच राहिला, त्याला कापा. तर काळा धागा सुद्धा जर आपल्या बरोबर जात नसेल तर आयुष्यभर माझं माझं करून जमवलेली प्रॉपर्टी तुमची आमची आहे का? हा, पैसा नाही चालत, लांबचं नाही सांगत. परवा घडलेली घटना. हा, अरे 6 वर्ष लंडन मध्ये डॉक्टर म्हणून काम केलं आणि आता फक्त एक इच्छा होती, लहानाची लेकरं हळूहळू हळू मोठी व्हायला लागली. एक पोरगा 5 वर्ष झाला, एक 6 वर्ष झाली आणि 6-7 वर्षाची पोरं चांगलं शिक्षण मिळावं म्हणून तिथं व्यवसाय स्थापित केला आणि स्वतःच्या लेकरांना नेण्याकरता घरी आला. घरी आला, पाहुण्या रावळ्याच्या गाठी बिठी घेतल्या, निघालो आता. आता लवकर नाही पुन्हा यायचो, नाही परत गाठ भेट व्हायची, नाही तुमच्या सुखदुःखात सहभागी होता यायचं म्हणून सगळ्यांशी भेटले, नातेवाईकांशी भेटले, सगळ्यांच्या सगळ्यांशी अगदी संवाद साधला. आणि तो दिवस होता मला वाटतंय 12/6. 12 तारखेला सगळी व्यवस्थित भराभर केली, बॅगा भरल्या, मुलं आहेत बरोबर 3 आणि ती दोघ जण, असं 5 जणांचं कुटुंब लंडनच्या दिशेनं जाण्याकरता अहमदाबाद या ठिकाणी विमानतळावरती पोहोचलं. विमानात बसलं, स्वप्न रंगवली होती, भविष्यात माझा लेक आणि रागात म्हणायला लागली, कोण आहेस तू? तुला माहित आहे का मी कोण आहे? एकेकाळी या साम्राज्याची मालकीन असणारे मालकीन होते हरिश्चंद्र राजाची बायको तारामती राणी आहे. चितेवर पडलेला कोणी आयरा गायरा नाही, तो त्या हरिश्चंद्र राजाचा मुलगा युवराज रोहिदास आहे. स्वतःचा मोठेपणा तारामती सांगत होती, त्यावेळेस त्या अंधारातून परत हसण्याचा आवाज आला आणि हसता हसता तो म्हटला, हे असेल तू तारामती त्या हरिश्चंद्राची बायको राणी असेल तो त्या चितेवर पडलेला युवराज रोहिदास त्या हरिश्चंद्राचा पोरगा. मी सुद्धा कोणी आयरा गायरा नाही, मी स्वतः हरिश्चंद्र राजा आहे. एकेकाळी साम्राज्याचा मालक होतो, आता या मसनवाट्याचा राखणदार झालोय. स्वतःच्या नवऱ्याचं बोलणं ऐकल्याच्या नंतर डोळ्यातून अश्रू व्हायला लागल्या आणि रडता रडता तारामती राणी आपल्या मालकाला म्हणायला लागली, मालक, दारात आलेला कधी मोकळ्या हाताने गेला नाही, दारात आलेला कधी विनमुख गेला नाही, दारात आलेला माणूस कधी नाराज होऊन गेला नाही. प्रजेतला प्रत्येक व्यक्ती सुखी ठेवण्याकरता आयुष्यभर धडपडला. मग सांगा ना मालक, आयुष्याच्या उतार वयाला एवढी वाईट वेळ तुमच्या माझ्यावर का?
त्यावेळेस तो हरिश्चंद्र राजा सांगायला लागला, ए तारामती, इथं जन्माला आल्यानंतर इथं तुमचं माझं काही चालत नाही. हे सगळे वारकरी जिकडे चाललेत ना पंढरीला, त्या पंढरपुरामध्ये एक काळा माणूस बसलाय, त्याला विठोबा म्हणतात. विठोबा कमरेवर हात ठेवून आपली मजा बघतो. हा, तोच तो विठोबा. एकदा का त्याच्या मनात आलं की हा हरिश्चंद्र राजा होतो, आणि एकदा का त्याच्या मनात आलं की हा हरिश्चंद्र राजा मसनवाट्याचा राखणदार होतो, हा भिकारी होतो, हा गरीब होतो. आणि मग हे ऐकल्याच्या नंतर पुन्हा हरिश्चंद्र राजा म्हटला, म्हणून ऐका, या जगात त्याच्या पुढे कुणाचंच काही चालत नाही. हे हरिश्चंद्रानं सल्ला दिला, तुकोबारांनी तो तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवला. कारण एकदा का त्याच्या मनात आलं की त्याच्या पुढं कुणाचंच काही चालत नाही. अभंगाचं पहिलं चरण.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.